तू ओरडू नकोस हा, आधी सांगते तुला. आता बघ, आता उद्यापासून आहे ना, आता मी पण दारू पिते. आता एवढ्या वर्षात कधी तोंडाला नाही लावले ना कसली बियर ना कसली काय, कधी आयुष्यात कधी तोंडाला तंबाखू तंबाखू काय कधी मशेरी नाही, कधी सुपारीचं खण पण नाही तोंडात घालत आम्ही. आणि हे लोक रोज रोज दारव्हा पिऊन येतात घरामध्ये. उद्या शेटच्याच जाते तुझ्या ऑफिसमध्ये, दाखवते उद्या बरोबर. थांब आता. एक बाई किती दिवस दारुड्या माणसाला सहन करेल? आपण मर मर मरायचं, मेहनत करायची. हां, सर्वच पुरुष असे नसतात, पण काही पुरुष असे असतात ना, ते दारूच्या आहारी जास्त जातात. अशा लोकांचं काय करायचं? शेवटीला नावं बायकांनाच ठेवणार, बायको खराब आहे असं बोलणार. पण ह्या लोकांचं काय करायचं अशा? तू पितो दारू? आयुष्य मुंबईला गेला, मुंबईला आल्यापासून मरमर मेलो. आणि हे असे माझ्या आयुष्याच्या पण आयुष्यात असेच जाऊ दे आता. चला बाय बाय, टाटा, शुभरात्री. घासभर अन्न खायला पण जीवावर येते. Bye bye.